सामना मात्र आपण सुरू झालेला पाहतोय. खरं तर 0-0 पासून या ठिकाणी प्रवास सुरू झाला. कबड्डी म्हणजेच श्वास, कबड्डी म्हणजेच ध्यास आणि कबड्डी म्हणजेच प्रवास. अर्थात हा प्रवास मात्र शून्यापासून सुरू झाला, कितीवर जाऊन थांबणार हे देखील आपल्याला पाहायचं आहे. बाबा बसा.
मॅच बघा. हा, उद्या मला हे दे बॅक
चला धन्यवाद. या ठिकाणी मैदान क्रमांक 1 देखील त्या ठिकाणी सुरू होतोय.
तुला का बघा.
सुंदर खेळाचं प्रदर्शन.
6 नंबर कॉर्नर.
पाणी अजून नाही दिलेलं. हे पाणी द्या ना प्लीज.
मी आलो.
पाण्यासारखं पुण्य नाही. पाणी हेच जीवन दिलं जाईल. धन्यवाद अमित सर. इकडचा देखील सामना सुरू होतोय. मैदान क्रमांक 1चा आणि मैदान क्रमांक 2 देखील त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. मित्रांनो, सेमीफायनलमध्ये खेळणारे चारही संघ आजच्या कबड्डी स्पर्धेतील बक्षीस पात्र संघ आहे. निश्चित आता मात्र आतले आणि बाहेरचे, आता आपण आतमध्ये आहोत चौघेही, मग निर्धास्त आणि बिनधास्तपणे आज आपली भूमिका आपण या मैदानावर मांडणार आहात. कारण आपल्या गावामध्ये, आपल्या मंडळामध्ये, आपल्या मंदिरामध्ये एक चषक कोणता तरी एक जाणार असतं, हे कन्फर्म झालं, हे आता सिद्ध झालं, आता ते प्रसिद्ध देखील होणार आहे. म्हणजेच आता भीती राहिली नाहीये, आता तमा पक्की आहे. आता कोणत्याही प्रकारची या ठिकाणी भीती न राहता निर्भीडपणे हा खेळ मात्र या ठिकाणी खेळला जाणार आहे. तरी सुद्धा या स्पर्धेतील अंतिम विजेता संघ कोणता होणार, अर्थात आमदार चषकावर आपलं नाव कोणता संघ कोरणार हे देखील पाहायचं आहे मित्रांनो. तर चारही संघ भरभक्कम आहेत, चारही संघांमध्ये तितकंच चांगल्या पद्धतीचे आपल्याला खेळाडू मिळतात. आणि मी नक्कीच धन्यवाद देणार आहे. आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये कोणत्याही प्रकारचा वाद न होता संवादात्मक पद्धतीनं ही कबड्डी स्पर्धा अर्थात सोडवली जाते. अशी ही कबड्डी स्पर्धा, आपुलकीची कबड्डी स्पर्धा, विश्वबंधुत्वातली कबड्डी स्पर्धा, ना जातीचा ना धर्माचा कबड्डी खेळ.
हा फक्तसाठी सातत्यानं आणि एक प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. मात्र प्रयत्नांना यश मिळणं किंवा प्रयत्नांना यश न मिळणं ह्या देखील काही गोष्टी या ठिकाणी अवलंबून असतात. खरं तर नशिबाला 0% आणि कर्तृत्वाला 100% मार्क्स या आपण कबड्डीच्या खेळामध्ये पाहत असतो. निर्विवादपणे सुरू असलेली कबड्डी स्पर्धा याचं सगळ्यांचं सगळं श्रेय मी अर्थात आपल्याला सर्वांना देणार आहे. जरी अनेक आपले धर्म, जरी अनेक आपल्या जाती, परी अभंग असू द्या सदैव आपली माणुसकीची नाती. ही माणुसकीची नाती जपण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो असतो आणि हेच त्रिवार सत्य आहे मित्रांनो, जे आजतागायत आपण या ठिकाणी टिकून आहोत. आम्ही मुरुडकर म्हणून ज्यावेळेला अभिमानानं, स्वाभिमानानं आम्ही सांगत असतो ना, त्यावेळेला तो मुरुडचा नकाशा खऱ्या अर्थानं या जगाच्या नकाशावर उमटून दिसतो, तो खऱ्या अर्थानं पर्यटन क्षेत्रासाठी. आणि ह्या पर्यटन क्षेत्राबरोबर या कबड्डी क्षेत्रामध्ये देखील एक बहुमूल्य योगदान आज आपण या मुरुडच्या माध्यमातून होत असताना पाहतोय. अनेक संघ, अनेक खेळाडू मात्र घडत आहेत, घडवणारे देखील आहेत, त्यांचे गुरु देखील बसलेले आहेत आणि यांच्यामध्ये होणारा हा खेळ आहे. 5-1, 5-1. आम्हाला लगेचच या ठिकाणी सरांचा कॉल आला. दोन्ही ठिकाणी 5-1, 5-1 असं गुणफलक या ठिकाणी आहे. नक्कीच आमच्या अंकवाल्यांसाठी फायद्याचं आहे. 5-1 म्हणजे 0. ओंकार चढाईसाठी येतो. एक गुण मात्र आपल्या स्वबळावर या ठिकाणी घेऊन आलेला आहे. पाहायचं आहे या स्पर्धेतील अंतिम विजेता संघ मात्र कोणता ठरणार, कोण होणार आजच्या कबड्डी स्पर्धेतील बाहुबली, कोण होणार आजच्या कबड्डी स्पर्धेतील महाबली, कोण होणार आजच्या कबड्डी स्पर्धेतील महाअंतिम विजेता, कोणाला मिळणार आजच्या कबड्डी स्पर्धेतील प्रथम क्रमांक, कोण होणार विजेता, कोण होणार फायनलिस्ट, असं या ठिकाणी एकंदरीत आपण पाहणार आहोत. आदरणीय श्री महेश दळवी, अर्थात अलिबाग मुरुड विधानसभा आमदार आणि सकाळी अर्थात बैलगाडी स्पर्धा अलिबाग या ठिकाणी संपन्न झाली. त्या ठिकाणी देखील आम्हाला संधी मिळाली होती आणि आता देखील या ठिकाणी आम्हाला संधी मिळाली. अशा सकाळ आणि संध्याकाळमध्ये या दोन शर्यतींमध्ये अर्थात समालोचनाची संधी आम्हाला मिळाली, हे देखील आमचं भाग्य आहे. खेळ कबड्डीचा तुमच्या आमच्या आवडीचा आणि हीच आवड आपण जोपासतोय. अर्थात कोणातून 1-2 तास जरी झोप मिळाली ना तरी ती पुरेशी असते.
म्हणून हीच कबड्डी स्पर्धा जर मित्रांनो 8 वाजता सुरू झाली असती तर हा फरक तेवढा भरून निघाला असता. म्हणजे जवळपास 3, 3:30 पर्यंत आपण घरी गेलो असतो, 4 वाजेपर्यंत. म्हणजे 5, 6, 7, 3 तास आपल्याला झोप मिळाली असती. म्हणजे असं एकंदरीत या ठिकाणी आपण कबड्डीचं चित्र पाहतोय. पुढे सातत्यानं घेऊन जाण्याचं काम हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी आपण होतोय. एक सक्षम असा संघ आपण पाहतोय, दोनही मैदानांवर आपण पाहतोय.
मध्यंतरासाठी मात्र थांबला. मध्यंतरापर्यंत 3-11, 11-3. अर्थातच पाहूया कोणता संघ अंतिम विजेता ठरणार, अंतिम फेरीसाठी पात्र ठरणार, हे देखील तितकंच पाहण्यासारखं असणार. तर आता जे संघ आहेत बक्षीसपात्र, चारही संघ बक्षीसपात्र ठरलेले आहेत. मात्र यातून एक संघ कोणता तरी बाहेर जाणार, दोन संघ बाहेर जाणार, तर दोन संघ अंतिम फेरीमध्ये एकमेकाशी लढणार. पाहूया अंतिम फेरीत कोणता संघ पोहोचतो आणि अंतिम फेरीत जाऊन आणि आता मात्र बरोबर एक चांगली पकड मात्र पाहायला मिळाली कोरले संघाकडनं. आता मात्र 4 लढत, तर तिकडे 1-12, 12-1, अर्थातच 11 गुणांची भक्कम आघाडी. आणि इकडे ओंकार मिस्त्री, ओंकार मिस्त्री या सामन्यामध्ये खरोखर प्रेक्षकांच्या गळ्यातला ताईत मात्र बनला. त्यांनी अक्षरशः पराभवाच्या जबड्यातून आपला विजय मात्र खेचून आणला आणि आपल्या संघाला इथे सेमीफायनलपर्यंत तो घेऊन आला. पाहूया ओंकार मिस्त्री यापुढे कसा खेळणार, आपल्या संघाला अंतिम फेरीमध्ये पोहोचवणार का आणि पोहोचवला तर अंतिम फेरी जिंकू शकणार का, हे देखील तितकंच पाहण्यासारखं असणार. तर इकडे देखील कोरलई संघ देखील पडला तर आपलं आमदार चषकावर आपलं नाव करू शकणार का, हे देखील तितकंच महत्त्वाचं असणार. तर पुन्हा एकदा चढाई असणार खार मजगाव संघाकडनं. बरोबर ओंकार पाहायला मिळाली. 1-15, 15-1, अर्थातच 14 गुणांची भरभक्कम आघाडी खारीकवाडा संघाकडे. अर्थातच काहीसा वन साईड, अर्थातच एका बाजूला झुकलेला हा सामना पाहायला मिळतोय तो मैदान क्रमांक 2वर. तर मैदान क्रमांक 1वर देखील 4-13, 13-4 भरभक्कम आघाडी मात्र कोरले संघाने इथे देखील घेतलेली आहे. आता कोणता संघ अंतिम फेरीत पोहोचणार हे देखील तितकंच पाहण्यासारखं असणार, कारण चारही संघ तेवढे तुल्यबळ, संघर्ष करत करत इथपर्यंत येऊन पोहोचले. आता मात्र एक पाऊल, एक शिडी मात्र चढायची आहे ती अंतिम फेरीची. पाहूया कोणता संघ तो चढतो आणि एक चांगली पकड मात्र.